तुला होईल लवकर.
आणि हे बघा इथे काय चालू आहे.
तुफान आला, तुफान. इथे इथे समोर बघ, समोर.
थांबा, हे बघा
हे पिशव्या पण उडवतो.
पिशव्या उडाल्या आहेत, आमची झाडं पण उडत आहेत.
आम्ही पण उडणार आता, आम्ही पण उडणार इकडनं.
आणि <laughs> हा तुझं जास्त दिसतंय उडलेलं.
हा,
हे बघ, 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 बघ.
फॉग लावलाय मी आज. ते झाड बघ. पाऊस पडतोय कुठे भयंकर वाला. रेफ्युजी वाला पडला माझा.
पाऊस येणार आहे, हे बघा.
माझा फोन नको पाडू बस. हा, एवढ्या आठवणीने तेवढं कर बाबा. आतमध्ये गेला ग्रीन
असे असं तुमच्याकडे पण झालंय का असं सांगा.
चक्रीवादळ. अरे चक्री, चिमणी बघ, चिमणी चिमणी चिमणी. अरे चिमणीला तिला उडता नाही ते.
अरे अरे घे.
आणि आमच्या झाडांना सपोर्ट लावा काय केलंय मी. किती जोरात
ती मुलगी नाचते, तिला वाटतं पाऊस आला.
नाही आला पाऊस, जास्त जोरात आहे.
बापरे, ह्याला काय करतो हवा किती पक्षी बघ.
हे तर पूर्ण बेंड झालं बघ.
ते बघ, त्यांना उडताच नाही येत पक्ष्यांना.
कोणाला उडता नाही ते.
हे बघ, हे बघ,
अरे या जाम जोरातच यायला लागली हवा यार. काय हलतंय बा, पडायचं डोक्यावरती. बेंड होतंय बघ.
इकडे एकदम असं प्रकाश.
ती बघ, ती बघ, सायकल पण तिची मागे येते बघ. ती बघ, टर्न मारला तिने.
हे रेफ्युजी एरिया पडला.
हा, तो पडला आमचा रेफ्युजी पण पडला. Refugee area is down. हा, एकदम भारी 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 वाटतं रे एकदम.
एकदम असं उजेड का पडलाय पण असं लाईट पेटल्यासारखं.
ती पण मजा करते बघ. सगळ्यात मजा तर हीच घेते.
तिला वाटतं पाऊस येणार आहे. पत्र्यावरची पण पानं वगैरे पण उडतात.
म्हणजे गाडी काय अरे बाबा जोरात, ए बाबा.
चली.
2 hours later.
तर मगाशी जो वादळ आला होता तो आता म्हणजे बराच वेळ झाला थांबून आणि माझं ऑफिसचं काम पण संपलं. आणि उद्या आहे सॅटर्डे आणि संडेला सुट्टी आहे मला. सॅटर्डे संडे सुट्टी, तर मी खूप जास्त खुश आहे. कारण वीकेंड ऑफ जेव्हा असतो ना तेव्हा मला खूप भारी वाटतं. तुम्हाला सगळ्यांना पण भारी वाटत असेलच. हे असं खुशी खुशीमध्ये फंबलिंग फंबलिंग जास्त होतं. तर हां, एक गोष्ट मला तुम्हाला दाखवायची म्हणजे तुम्ही कृतिकाचे लहानपणीचे सगळ्यांनी फोटोज बघितले, माझे नाही बघितले, तर पिशवी भरून फोटो आणलेत. पण याच्यामध्ये
पप्पा 15-20 दिवसापासून शोधत होते अल्बम आणि त्यांनी दिलाय.
हा मी ॲक्च्युली सांगितलं होतं घरी की जेवढे पण माझे अल्बम म्हणजे जेवढे पण फोटो आहेत जुने ते प्लीज मला शोधून द्या. तर त्यांनी 15 दिवसामध्ये ते शोधून ते पूर्ण मला असं पिशवी हां.
पिशवी अशी रेडी करून दिली की मी ठेवलेत काढून.
तर आता मी त्याचा हा जो व्हिडिओ असणार आहे त्याच्यामध्ये जेवढे माझे हां रात्री जेवढे पण असतील तेवढे तुम्हाला फोटो आणि थोड्या मेमरी शेअर करेल.
रात्री रात्री दाखव.
आणि मी जेव्हा मेमरी शेअर करतो ते एकदम हटके असतो एकदम, म्हणजे हसणं तर जरुरी आहे, मॅन्डेटरी आहे. आणि तुम्ही आमचा तो आता रिसेंटवाला रील बघितला की नाही, मजा आली की नाही, असे रील बनवले पाहिजे की नाही ते पण सांगा. मग तसंही मी बनवणार आहे म्हणून <laughs> जस्ट सांगतोय.
कसा वाटला ते सांग.
थोडं कसं वाटलं तुम्हाला नक्कीच सांगा. आता जसं मी तुम्हाला सांगितलं वीकेंड स्टार्ट झाला आहे, तर आम्ही जरा बाहेर जाऊन येतो. आज मस्त अंघोळ केली आहे मी. हे असे चपटच झाले माझे केस. आणि केस कट करायचे, दाढी, केस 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 केस, हा केसच बोलतो सॉरी, केस कट करायचे आणि दाढी पण करायची. आणि मला यार एक समजत नाही, मी हे दाढी माझी वाईट वाईट का व्हायला लागली समजायला लागली. म्हणजे
म्हातारा झालाय.
म्हातारा नाही झालं पण यार ही जास्त वाढतं तर जास्त वाईट वाट. मी बऱ्याच जणांचे युट्यूबरचे बघितले, बऱ्याच जणांची दाढी वाईट झाली, म्हणजे जे जवान आहेत त्यांचे पण, पण ही दाढी का वाईट होते, केसन वाईट नाही रे, पण दाढी वाईट कशी झाली काय माहिती. आणि म्हणून मी क्लीन शेव करत होतो लास्ट टाइम जो केला होता ना, आता तो परत क्लीन शेव नाही करा, मला विचार लागेल काय डॉक्टर कुठं काय आहे का हे खूप जास्तच झाले यार. मी आता कोणाला विचार, कोणाला असा नुसका उस्का माहिती आहे तर घरेलू नुसके तर नक्कीच मला सांगा, ठीक आहे. आता थोड्या वेळात भेटतो, आम्ही जरा फिरून येतो आणि मग तुम्हाला भेटतो. आणि रात्रीचे 1:30 वाजलेत, मी इथे आईस्क्रीम खातो. हे आहे मिल्की मिस्टचं बेल्जियम नाही सॉरी इटालियन चॉकलेट. आणि एवढं भारी लागतं ना, एवढं भारी लागतं ना. 180 रुपीजला मला टब मिळाला आहे. तुम्ही जर कधी डीमार्टला गेला ना तर नक्कीच तो मिल्की मिस्टचा इटालियन चॉकलेट ट्राय करा. आणि मी त्याच्याबरोबर खरं सांगू ना, हे बघा, यूट्यूबर की लाईफ बहुत इझी नाही रहती है. हे बघा, हे ताईचंच पाडला. मी ॲक्च्युली थायलंडची series with voice over queen बरोबर शूट एडिट करतो. नको नाही नाही, जशी चाटवती ना मांजरीसारखी चाट चाट.
दुपारी तू चाटलंस ते.
काय प्रूफ नाही त्याचा, प्रूफ नाही.
तू मनाला विचार स्वतःच्या.
जो दिसतो ना तोच चोर, समजला का? दाखव चोर, दाखव.
चल निघ. जर तुम्ही असं लहानपणी आईस्क्रीमच्या पुट्ट्याला चाटला असेल आणि रॅपरला चाटलं असेल.
अरे नाही नाही, सगळेच करतात. हो हो, मी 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 ह्याच्यापेक्षा गाणं खातो, पण ते मी तुम्हाला दाखवू शकतो व्हिडिओमध्ये. तर ॲक्च्युली <laughs> मला ॲक्च्युली एक मिनिट ह्याला पॉज करतो.
<laughs>
मला तुम्हाला दाखवायचं होतं माझे लहानपणीचे अल्बम फोटो, पण ते मला काही दाखवता नाही आले, कारण की आम्ही नाही नाही आता माझ्याकडे क्षमता नाही आहे कृतिका, ठीक आहे ना.
आता दाखव.
1 वाजले रात्री, हा सुट्टी ही मला हिला ना, हिला वाटतं मला सुट्टी म्हणजे मी रिटायरमेंटच घेतली असं वाटतं.
तुला सुट्टी आहे उद्या.
एक वाजलाय, एक वाजले, आईस्क्रीम इथून जाईल. मी तुम्हाला उद्या सकाळी भेटतो आणि आपण सकाळी व्हिडिओ म्हणजे जो व्लॉग आपला हा जो व्लॉग आहे हा कंटिन्यू करू. ठीक आहे, चला.
आता हा 2 मिनिटं अगोदर काय बोललेला, माझा काही प्रूफ नाही आणि मी नाही चाटत असं बावटासारखं.
पण तू
हे बघा आता ह्याचं बघितलं ना, आता प्लेट घासायची पण गरज नाही लागणार, एवढा घाणेरड्या पद्धतीने चाटतो.
हे बघा असं कर, असं खातात, हे एक पण डाग नाही राहिला म्हणजे. बघ,
हे असे संस्कार देणार आहेस तू तुझ्या मुलांना?
संस्कार नाही. मी ह्याच्यापेक्षा डेंजर काय असेल. दाढीला लागलाय का?
नाही लागलं.
सकाळी दुपारी दाढीला लागलं होतं सगळं.
हा
अरे खरं भारी लागते रे.
नाही, खरंच छान आहे, ॲक्च्युली छान आहे.
मी तुम्हाला आता बोललेलो, मी सकाळी कंटिन्यू करतो आणि हिने चालू केला बघ.
चला गुड नाईट. उद्याचा काय plan आहे?
See you tomorrow.
उद्याचा काय प्लॅन आहे?
केस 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 आणि दाढी करायची
आणि दिवसभर तेच करणार आहे का?
आणि सकाळी उठून आंघोळ पण करायची, जी मी संध्याकाळी करतो पण सकाळी करायची.
ती सकाळी करायची. आणि मला फिरायला नेणार आणि माझा बड्डे येतो, तू काय देणार आहेस मला? म्हणून मी व्लॉग हे चालू केलं आता पुन्हा. लोक अशी जरा बायकोला सरप्राईज ठिकाणी नेतात वगैरे, सरप्राईज पार्टी वगैरे अरेंज करतात.
सरप्राईज बोईसरला
तुझं <laughs>
आपला तो surprise Boisar, one and only favourite Boisar.
चल भाग इधर से.
ना पासपोर्ट ना व्हिसा, काय डायरेक्ट डायरेक्ट
खाण्यापिण्याची उत्तम सोय.
कुठे जावई काय पाहिजे तुम्हाला? जावई जावई लिटरली डायरेक्ट जावईचं फुल फरमाईश असते तिकडे, म्हणजे फुल राजा महाराजा आले. नशीब काढले मी, नशीब नशीब नशीब.
माझं मी माझ्यामुळे मी तुझं तसं हे करते म्हणून.
ऐक ना, मी आहे तसा सोन्यासारखा.
चला बाय,
चला bye.
The next day.
तर अरे गुड मॉर्निंग.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे शनिवार.
एक मिनिट, हा खूप मोठा
गुड आफ्टरनून सगळ्यांना. Good afternoon, very very good afternoon.
very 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 good afternoon.
कारण 1 वाजता आम्ही चहा पितोय आणि तुम्ही आता जो एक रील बघणार आहात ना, तो रील शूट करण्यासाठी एवढासा चहा उरलेला आहे. आमचा अख्खा चहा संपला, तेवढे टेक घेतलेत आम्ही.
अरे तिला कानाखाली मारता येत नाही, तिला कानाखाली मारता येत नाही.
तर हा रील बघा.
तिला बोलू असं जोरात जोरात कानाखाली मार असं की लोकांना
माझं प्रेम आहे तुझ्यावरती, मी कानाखाली नाही मारू शकत तुला, मी फक्त बोलू शकते तुला वाईट, मी मारू नाही शकत तुला.
वाईट बोलू शकतेस ना, हे एक्सेप्ट कर की वाईट बोलू शकते मला.
म्हणजे अशी उद्धट बोलू शकते पण कानाखाली नाही मारू.
पण हा, मी तुम्हाला जसं काल रात्री सांगितलं होतं की
आणि ती कानाखाली मारण्याच्या सीनमध्ये फक्त एवढूसा चहा शिल्लक राहिला आता, चहा पण संपला.
आम्ही कसे
त्याला म्हणाली हा लास्ट एक आहे, हा घे, नाही तर चहा दुसरा बनवायला लागेल.
आम्ही लॉकडाऊन नाही, आम्ही जेव्हा बोईसरला तेव्हा रील करत होतो कंटिन्यू, तेव्हा रील चालत पण होते, मग नंतर परत बंद करून टाकले. आता विचार करतो परत चालू करू असं हजबंड वाईफ कॉमेडी.
येस. तर आम्ही काय काय ठरवलेलं, वाळकेश्वरला फिरायला जाणार होतो, हँगिंग गार्डनला जाणार होतो आणि आमचं हँगिंग गार्डन वाळकेश्वर सगळं झोपेत हँगिंग गार्डन.
मग तू ते हँगिंग गार्डन सारखे
तर मी इथे कपडे वाळत घालून हँग करून केलेलंच आहे.
कपडे घातले.
आणि येस, आता आमचा चहा झालेला आहे.
आता तुम्ही बोलाल 1 वाजता का?
तर
मी तुम्हाला काल सांगितलं माझं सॅटर्डे संडे सुट्टी आहे, शनिवार रविवार.
शनिवार रविवार सुट्टी आणि थोडं काल ना आमच्याकडे जसं दाखवलं शरदनी ते वादळ आणि जे आलेलं ना, तर बाल्कनी पूर्ण खराब झाली होती, म्हणजे पूर्ण माती माती आली होती.
खराब झाले मातीमध्ये.
तर ती पूर्ण धुण्यात साफ करण्यात माझा वेळ गेला आणि नंतर मग मशीन वगैरे लावण्यामध्ये थोडं साफसफाई बाकी होती, त्यामुळे ती करण्यात उशीर झाला आणि लेट झाला आमचा नाश्ता.
ते आता मला खाली जाऊन जरा दाढी आणि केस करून येतो आणि मग नंतर थोडा मग माझं मेमरी शेअर करेन तुम्हाला.
आणि त्याचा हुलिया चेंज करायचा आहे. येस येस,
किती किती या ब्लॉगमध्ये किती वेळा बोलला तुम्ही, बोला अरे बाबा दाखव एकदा तुझे फोटो बघून द्या मला, संपव एकदा तो ब्लॉग बाबा.
आणि खतम करो बस.
चला चला येतो थोड्या वेळात भेटतो मी. चहा आता बिस्किट खाल्लाय, नाश्ता नाही केला कारण की आम्ही लगेच जेवणार आहे आता थोडं.
येस, हो हो, लगेच जेवणार कारण 1 वाजले आता, तर थोडंसं जेवू आणि मग बाहेर फिरायला जाणार आहोत.
एक इथे लाईट्समध्ये बसलं की कसं फ्रंट कॅमेऱ्याने आम्ही किती छान वाटतं ॲक्च्युली. आणि कृतिकाचा जेव्हा फेस वॉश लावतो ना मला पिंपल येतो अरे काय ते समोर ठेवतेस ना मग तू ते जे हातामध्ये हां, आणि ते ढापून आणले असते पटायचं हॉटेलमधनं ते.
माझं नको लावू, पण मी तुला सांगितलं लाव. पटायाच्या हॉटेलमधून मी ढापून आणलेलं नाही आहे लावायला, तर मी ते पर्समध्येच ठेवलेलं माझ्या फेस वॉश करण्यासाठी. आणि ते माझ्या ते इडलीचा बघितलं चल.
अरे इन शॉर्ट मध्ये ते ढापून हॉटेलमधनं आणलेलं. ठीक आहे सर, ठीक आहे जाऊन दे. ते राहून माहिती आहे. ते तू एकदा सगळेच म्हणजे छोटासा मेडिमॅक्सचा साबण जरी आपल्या इंडियाच्या हॉटेलमध्ये असतं ना तरी लोक घेऊन जातात.
इंडिया पब्लिक इंडिया.
मी पण एकदा आणलाय, मी पण एकदा आणलाय.
असं माझ्याबद्दल गैरसमज लोकांच्या मनात निर्माण करायला तुला काही
अरे गैरसमज ते आपण लोक कर. तू नंदू जा जा आतमध्ये जा नंदू.
हा, तू स्वतःच सांगतो असं ढापून आणतोस ते, स्वतः कसा मी एकदम असं सोफिस्टिकेटेड आहे.
हा मग मी आणलाय, मी एक मिनिट, किती सफिस्टिकेटेड ते एक सॉरी पण असं नाही म्हणलं, आपली ती एक मेंटॅलिटी असते ना, अरे ते फ्री में जो मिला ले ले का.
फ्री मध्ये नाही घेत भेटत ते.
अरे आपण पे पे केलेलं असतं ना, पे
एक्सक्यूज मी. हा, 70,000 रुपये पे केलेले होते ना.
हॉटेलचे सगळ्यांचे मिळून सांगतेस का?
हा हा, एकाचे एकाचं पॅकेज 69,000 65,000 आहे, 68,000 का 65,000 पर पर्सन, समजलं ना?
सगळ्यांचे मिळून 70,000 केले, 70,000. जाऊ दे, मी कोकणातच जाईन फिरायला, नको मला तुमचं पट्ट्या थायलंड, तुम्ही जाऊ. चला भेटू थोड्या वेळात.
मस्त तेल लावून अशी छानशी चोटी बनली आहे मी. आणि हा ना भांडण करून गेलेला माझ्याशी आणि भांडण करून आता केस कापायला गेलेला, तर हे बघा हुलिया त्याचा चेंज झालाय पूर्ण.
तू चोटी लावली ना अजून मी थोडं आंघोळ आंघोळ करून केस कापले म्हणजे थोडेसे म्हणजे जुल्फे कट केली
आणि दाढीला कलर करून आलाय ते पण सांग ना.
मी.
हा सांग ना. हे बघा हे बघा हे बघा,
फर्स्ट टाइम माझी, हे बघा तुम्हाला एक पण.
हा कलर केलाय आणि त्याच्यामुळे काहीच
आणि मी अजून एक गोष्ट केली, मला तिथे मस्त होता तुम्हाला काय ते मम्मीचा तो बघ लेझरनी काढून टाकला त्यांनी 200 रुपीज मध्ये फक्त.
काळा नाही केलाय. लेझरने काढून टाकला त्याने तो.
त्याकडे लेझरची एवढी छोटीशी मशीन होती तर कट.
थोडंसं भांडून गेलं माझ्यासोबत. मी एकटी दुकटी अशी होती घरी आणि ना दहीवरून भांडले ना की दही नको खाऊ, म्हणजे खाण्यावरून ना मला खूप टॉर्चर करतो हा की हे खाऊ नकोस, हे नको.
एक मिनिट, मी तुझ्याशी भांडलो नव्हतं. काय म्हणजे
आणि आंब्यावरून जास्त टॉर्चर करतो. स्वतःच्या गावचे तर आंबे कधी दिले नाहीत ह्या लोकांनी, आणि एक पण द्यायचे ना तर असं की केवढे दिले आणि केवढे नाही. आणि
ऐक ना, मी का आता मी सांगतो, हिला ना सायनसचा प्रॉब्लेम आहे. हे एकदा फ्रीजमध्ये काढलेलं थंड थंड काढ आणि माझं डोकं दुखतंय, मला हे होतंय.
अरे मला समजत नाही असं नाही, असं मी कधीच नाही केलंय, काहीच नाही केलंय हे जे त्यांनी सांगितलंय ते.
बावलट कुठलं.
तर
ह्याची साक्षीदार माझी अबला नारी नाही, तू जबला नारी आहे.
मी अशी अबला नारी बसलेली आहे इथे.
चल आबला, मोठी अबला नारी.
आणि अख्खा दिवस बघितलं तुम्ही, शनिवार रविवार सुट्टी होती आणि आम्ही पूर्ण शनिवारचा दिवस ॲज युजल 6 वाजलेले आहेत, संपला दिवस, संपला, रात्र सुरू झाली, दिवस समजला?
संपला दिवस, संपला संपला. 6ला अजून 12. हा मग आपण वटवाघूळ आहे ना, रात्रीच बाहेर निघतात ते <laughs> दोघं.
तू असशील वटवाघूळ, मी नाहीये.
हा तू जाडी वटवाघूळ आहे. काय माझ्याकडे कॅमेरा, मी हँडसम दिसतो, स्वतःकडे मार चेपी.
एक हेअरकट करून आलाय ना तर जास्त हे करतो.
हा दाखवा दाखवा दाखवा, हे शकल देखो.
आणि माझा मेरा बर्थडे आ रहा है, मला आहे ना हेअरकट करायचं तर त्याला काय बोलली मी, 1000 रुपये दे मला.
अरे तुझा बर्थडे
स्वतः हेअरकट करायला गेलं ना की थोबाडायला पण काहीतरी करून येतो 200-300 रुपयाचं. काय गरज आहे, काय गरज आहे?
गरज आहे, गरज आहे.
आणि आता हा मस्सा काढून आला 300, म्हणजे 1000 रुपये तर घालवून आला असेल हा.
200चे 300 केले हिने.
आणि जिचा बर्थडे आहे ना तिला काहीच नाही. हमेशा फक्त ना सांगतो कृतिका तुला काय हवं असेल ना तर काय असेल ना तर ते घे.
तुला काय
फक्त म्हणजे बोलायचं जे असतं ना, नेता लोक कसे असे प्रॉमिस करतात तसं मला खोटं खोटं आश्वासनं द्यायची फक्त. हा तुला काय पाहिजे ना तर घे घे, पण पैसे काय नाही, पैसे त्याने EMIचे पैसे ट्रान्सफर केले फक्त, त्याच्यावरती 1 रुपया पण नाहीये.
अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर केले ते यूज कर ना, दिले ते.
त्या दिवशी मला विचारलं, हे हसलं ना म्हणजे हा खरंच आहे. त्या दिवशी फक्त एक रुपया फक्त जास्त, ए हो जास्त पैसे त्याच्यातले खर्च नको करू हा, नको करू.
बॅलन्स दाखवू तुझा? नाही बॅलन्स दाखवू, नाही नाही बॅलन्स दाखवू, बॅलन्स दाखवू तुला सगळ्यांना बॅलन्स.
कैसी जीप लपलपाई हा,
आणि ते मसाल्यामध्ये एवढं इन्व्हेस्टमेंट केलेलं, त्याचं इन्व्हेस्ट
इन्व्हेस्टमेंटचे पैसे देऊन पण झाले.
एवढे.
1500 रुपये घेतलेले ना ते मी त्याला 2000 रुपये परत केले.
आणि ना, आणि मला ना
हा, आणि वरून म्हणतो काय की माझं त्याच्यामध्ये स्टॉक काय काय आहे, स्टॉक आहे तर मला त्याचं रिटर्न्स पाहिजे म्हणून इक्विटी.
मला नाही, मला ना मी आता ते तुम्ही कालचं कुकरचा तो व्हिडिओ बघितला इलेक्ट्रिक, तो पेड प्रमोशन आहे. तर जसं पेड प्रमोशन आहे म्हणजे कधी कधी बार्टर सिस्टम, आपल्याला प्रोडक्ट फ्री मिळतात किंवा पैसे मिळतात. आता तो मला ॲज अ प्रोडक्ट मिळाला. <laughs> ते काही जण हे सगळ्यांना हे सगळं फ्री मिळालं आहे ना, हे सगळं अरे माहिती आहे फ्री मिळालं, मग तर लिहिलं पेड प्रमोशन ना लिहिलं तर काय काय लोक रागा रागामध्ये लिहितात की असंच गळा दाबू सगळं फ्री दिलंय फ्री. अरे हो फ्री दिलंय, पण ते चांगलं आहे, चांगली गोष्ट आहे. मी जबरदस्ती नाही करत तुम्हाला घ्यायला नाही.
पण तुम्हाला कोणीच नाही जबरदस्ती केली, जस्ट आम्ही इन्फॉर्मेशन शेअर केली की जर तुम्हाला हवा असेल तर घ्या, नको असं असेल तर नका घेऊ.
आणि नाही हा नाही तुम्हाला नका
कुठे तुमचा गळा पकडला आम्ही की घ्याच.
नाही, सगळ्यांना बोलत आहे ते, म्हणजे जे जे म्हणजे मला वाटतं ना कधीतरी एकदा झोपेतून उठून माझा व्हिडिओ बघतात तर त्यांचेच घालले.
आणि मला आयब्रो पण करायचे आहेत, माझा बर्थडे येतोय आणि हेअरकट करायचंय छान.
अरे हो, तू सगळ्यांना कळाला. हिचा नंबर मी खाली दिला, प्लीज जीपे, फोन पे, पेटीएम सगळं करा, हिचा बर्थडे.
<laughs>
नाही नाही, सॉरी सॉरी, काय नाही का, मी आहे, आहे, मी आहे, मी आहे, मी आहे, मी आहे.
नका करू काहीच प्लीज. हा मी आहे माहीर. <laughs>
आता अरे ते जे तुम्हाला दाखवायचं ते होईल
फक्त मला शरदने माझा बर्थडे मनापासून सेलिब्रेट केलेला एकदा आठवतोय.
चालू ना पहिला
लग्नानंतरचा पहिला लॉकडाऊन मध्ये असा ऑफिसमधून येताना तिकडच्या त्या अंधेरीवरून केक घेऊन आलेला, असा असा करत.
असं हालत आलेलं.
आणि हा ए तेव्हाच तर कोणाला असं ऍक्टिंग करून दाखवली ना.
<laughs> तेव्हा तू चांगली होतीस, आता खराब झालीस.
ॲक्च्युली
पहिले चांगली होतीस, खूप चांगली होती तू. तू
<laughs> बाय, मी नंतर भेटते तुम्हाला, थांबा.
हा, थोड्या वेळानेच भेटतो, कारण की मी तुम्हाला अल्बम काढून दाखवायचा माझा, तो अजून बाकी दाखवाय.
अरे
हा व्हिडिओ झालाय 20 मिनिट.
आता ना तुम्ही हा व्हिडिओ बंद करून ना सिरियसली शरदला मारायला असं वाटतंय. जर समोर असला तर तुला खरंच कुदवलं असतं ना.
यांनी जी मेन गोष्ट करायची ती केलीच नाही अजून सगळे.
कुदव कुदव कुदवतील तुला, तू भेटशील तर हा व्हिडिओ नंतर. आणि याच्यात जर नाही दाखवलंस तर.
ठीक आहे, मी आंघोळ करून आलो.
हे बघ, हे विश माग काहीतरी, हे घे पकड.
ऐक ना, मी याच्यामध्ये ना दहावीमध्ये खूप जास्त
ते बघ, ते केस पण घाबरला, तो केस पण घाबरला की हा काय मागेल, ते पण पडला.
एवढ
काय मागितलेलंस तू तेव्हा?
मार्क्स चांगले पण नाही पडले, पण कारण अभ्यासच नाही केला ना.
हा हा, हे बघ, हे बघ, हे बघ, नाकावर आहे का?
हा नाकातला काढतो केस आणि आता करतो उडून. बंद कर, चल चला थोडा वेळ भेटतो, नाही बकबक करत राहील. नको पाणी भारी गाणी. माझा स्टेप हुक स्टेप होते.
माझ्या प्रेमाची
तुला होईल लवकर,
माझ्या प्रेमाची
तुला होईल लवकर, झुली
जाईन मी
आ!
तर मी हा व्लॉग जो सुरू केला होता इनिशियली फ्रायडेला रात्री, तो सुरू केला होता कारण की मला तुम्हाला माझे जे लहानपणीचे फोटो आहे ते अल्बम तुम्हाला दाखवायचे होते आणि मेमरी शेअर करायचे होते. पण मला असं वाटतं जर मी आता ते तुम्हाला ह्या व्लॉगमध्ये शेअर करायला गेलो तर हा व्लॉग खूपच मोठा होत जाईल आणि मग ऑब्व्हियसली खूप मोठा झाला की मग बोर होता. मग त्याच्यासाठी मी काय करणार माहिती का, मी हा व्लॉग इथेच संपवतो. हा असंच केलेला व्लॉग झालाय कारण की याच्यामध्ये आम्ही असंच काहीतरी बोलत गेलोय आणि छोटासा मध्ये डान्स पण केला, असंच मजा आली म्हणून केला. आणि आता हा व्लॉग मी इथेच संपवतो. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. Take care. आणि नेक्स्ट व्लॉग जो येईल तो नक्की आपल्या अल्बमचा असेल, ठीक आहे, म्हणजे लहानपणीच्या फोटोचा. चला, टेक केअर, बाय बाय.